खमंग खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी आज आपण बघणार आहोत. ही वडी खायला खूप छान लागते. तर जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी मनीषा, मनीषा's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी 1 जुडी कोथिंबीर स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि ती 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून आणि निथळत ठेवायची आहे. कोथिंबीर निथळून झाल्यावर सुरीने बारीक कापून घ्यायची आहे. तिचे देठ पण मी घेणार आहे, कारण कोथिंबीरीची खरी चव ही तिच्या देठातच असते. तर अशा पद्धतीने पूर्ण सगळी कोथिंबीर मी बारीक कापून घेणार आहे. आता आपण त्यात टाकण्यासाठी वाटण तयार करून घेऊ. तर इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 9-10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं घेतला आहे. हे आपल्याला सगळं मिक्सरच्या भांड्यात घेऊन जाडा भरडा ठेचा करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता मी कोथिंबीर एका परातीत टाकून घेतली आहे, त्यात आपण तो ठेचा टाकून घेणार आहे. नंतर मी 1 चमचा ओवा घेतला आहे, तो ओवा असा हाताने रगडून आपल्याला त्यात टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे घेतला आहे 1 चमचा मीठ. नंतर आपण ते तीळ टाकणार आहोत. तीळ टाकल्यामुळे वड्या तळल्यानंतर खूप छान दिसतात. नंतर आपण त्यात टाकणार आहोत 1 कप भर बेसन पीठ. बेसन पीठ टाकून झालं की मग त्यात मी टाकणार आहे 1 कप गव्हाचं पीठ. नंतर त्यात टाकणार आहे 1 कप बाजरीचं पीठ. हे सगळं साहित्य टाकून झालं की मग आपल्याला पूर्ण पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. पाणी यात अजिबात टाकायचं नाही, कारण पाणी टाकलं की मग पीठ पातळ होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे पाणी अजिबात टाकायचं नाही. आणि कोथिंबीरीला जेवढं पीठ लागेल तेवढंच पीठ टाकून आणि मळून घ्यायचं आहे, कारण खूप पीठ जरी टाकलं तर वड्या अशा घट्ट घट्ट होतात आणि मग त्या घशात अटकतात, त्या खायला पण चांगल्या लागत नाही. त्याच्यामुळे कोथिंबीरमध्ये मावेल तेवढंच पाणी आपण इथं टाकणार आहोत. असं रगडून रगडून चांगलं मळून घ्यायचं आहे. जर गोळा तयार होत नसेल तर आणि तुमच्याकडे जर थोडा वेळ असेल तर 5-10 मिनटं ते तसंच राहू द्या. 5-10 मिनटानंतर बघितलं तर कोथिंबीर आपोआप पाणी सोडते आणि त्याचा बरोबर गोळा तयार होतो. तर फक्त बाइंडिंग होईल एवढं पीठ आपल्याला टाकायचं आहे, खूप पीठ टाकायचं नाही. मला परत थोडंसं अर्धी वाटी पीठ वरून लागलं होतं. तर हे बघा अशा पद्धतीने खूप जास्त पीठ पण नाही टाकायचं, असा मोकळा मोकळा गोळा तयार झाला पाहिजे. आता मी त्याचे 3 पोर्शन करून घेतले आहे आणि त्याचे आपण रोल तयार करून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने रोल तयार करून झाले की मग त्याला पण मी वरून तीळ लावून घेणार आहे, कारण वरून तीळ लावल्यावर पण ते दिसायला खूप छान दिसतात वड्या. तर हे बघा मी अशा पद्धतीने हे बघा, तीळ लावल्यानंतर किती छान दिसतायत रोल ते. आता एका बाजूला मी पाणी गरम होण्यासाठी गॅसवर ठेवून दिलेलं आहे. मी कढईत वाफवून घेणार आहे. तुम्ही वाटलंच तर कुकरमध्ये पण वाफवू शकता किंवा स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये वाफवू शकता. मी इथे कढईत वाफवून घेत आहे. हे रोल सगळे चाळणीला तेल लावून त्याच्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत आणि वरून झाकण ठेवून 15 मिनिटांपर्यंत आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. रोल ठेवताना त्यांच्यामध्ये थोडंसं अंतर करूनच ठेवायचे, कारण नंतर शिजल्यानंतर ते फुलतात, म्हणून थोड्या अंतरावरच ते ठेवायचे आहेत. आता मी झाकण ठेवून घेते. तर 15 मिनटं झालेली आहेत. आता झाकण काढून बघू आपण रोल शिजलेले आहेत का नाही. तर हे बघा, साईज बघून तुमच्या लक्षातच आलंच असेल की रोल किती फुललेत ते. तर म्हणून ठेवताना आता मी सुरीमध्ये टाकून आणि बघतीये, चेक करते शिजले का नाही ते. तर थोडेसे कच्चे वाटत आहेत. तर आता पुन्हा 5 मिनटं झाकण ठेवून पुन्हा वाफ काढून घेते. तर 5 मिनटं झालेली आहेत. आपण परत झाकण काढून बघू आणि सुरीने पुन्हा एकदा चेक करू. तर हे बघा, आता आपली सुरी अगदी स्वच्छ बाहेर आली आहे, म्हणजे रोल आपले पूर्णपणे शिजलेले आहेत. आता मी ते काढून घेते आणि हे असेच आपल्याला पूर्ण थंड होईपर्यंत असेच राहू द्यायचे, ते काढण्याची घाई करायची नाही आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण त्याच्या वड्या तयार करून घेणार आहोत. हे बघा, रोल आपले पूर्ण थंड झालेत. आता मी त्याच्या वड्या कापून घेते. एकीकडे मी तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. मला तर ह्या वड्या अशाच खायला आवडतात. तुम्हाला जर फ्राय करून आवडत असतील तर तुम्ही फ्राय करून खाऊ शकता. जर तुम्ही डाएट करत असाल तर शालो फ्राय पण करून खाऊ शकता. तव्यावर 2 चमचे तेल टाकून त्याच्यावर शालो फ्राय केल्या तरीही या वड्या खूप छान लागतात. अशा कच्च्याही खूप छान लागतात. तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. तर आता वड्या आपण हे बघा कशा छान तयार झाल्या आहेत. आता आपण वड्या तळून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे.
वड्या तळत असताना तेल व्यवस्थित गरम असलेलं पाहिजे, कारण तेल जर चांगलं तापलेलं नसेल आणि तशाच वड्या सोडून दिल्या तर मग त्या वड्यात पूर्ण तेल पिऊन घेतील आणि मग खाताना खूप तेलकट लागतील, त्या खायची इच्छा होणार नाही. त्याच्यामुळे तेल व्यवस्थित गरम करायचं आहे आणि चांगल्या सोनेरी रंगावर वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सगळ्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता वड्या आपल्या तळून झाल्या आहेत, त्या मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. लागत असतील तेवढ्याच वड्या लगेच तळायच्या आहेत. तुम्ही जर हे रोल बनवून ठेवले वाफवलेले आणि ते फ्रीजमध्ये ठेवले तर ते जवळजवळ 8 ते 10 दिवस आरामात फ्रीजमध्ये राहतात. आणि जर डीप फ्रीजरमध्ये हवाबंद डब्यात ठेवले तर अगदी महिनाभरसुद्धा ते रोल जसल्या तसे राहतात, त्यांना काहीच होत नाही. छान जास्त रोल वाफवून आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आणि जेव्हा वाटेल तेव्हा काढून त्याच्या वड्या बनवायच्या आणि गरमागरम तळून खायच्या, खूप छान लागतात. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून कुठली रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर तेही सांगा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.